नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली एकशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली पाचशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास.